नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, कसे आहात तुम्ही सर्व? तर आजचा आपला व्हिडिओ होणार आहे इयत्ता 6वी नवोदय परीक्षा कधी होणार आहे, परीक्षेची तारीख काय आणि त्याच्यावरती आपण हा व्हिडिओ बनवलाय. व्हिडिओ संपूर्ण नक्की बघा, तुम्हाला नक्की हेल्प मिळेल. त्याआधी आपण बघणार आहे अकॅडमीची नवीन बॅच स्टार्ट झाली आहे इयत्ता 6वी व 9वी करिता. ही बॅच ऑनलाईन असणार आहे. याच्यामध्ये तुमच्या शाळेच्या वेळेनुसार लेक्चर पाहायची सुविधा आहे. जुन्या पेपर प्रश्नपत्रिकेचं विश्लेषण होणार आहे. तसेच टेस्ट सिरीज, ई बुक्स, notes मोफत मिळणार आहे आणि व्हिडिओ डाउनलोड करायची सुविधा सुद्धा असणार आहे. डिजिटल बोर्डवरती लेक्चर होणार आहेत आणि लेक्चर अनलिमिटेड वेळा तुम्ही पाहू शकतात. आणि तुम्हाला ऍडमिशन घ्यायसाठी फक्त कॉन्टॅक्ट करायचा आहे 8010457760 ह्या नंबरवरती तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. आता आपल्या अकॅडमीमध्ये नवीन बॅच स्टार्ट झालेल्या आहे, तर लवकरात लवकर तुम्ही ऍडमिशन घ्या. तर आजच्या व्हिडिओला आपण सुरुवात करूया. परीक्षेची तारीख काय आहे इयत्ता 6वी करिता नवोदय एक्झाम. तर जर आपण गुगलवर गेल्यानंतर सर्च केला ना मित्रांनो नवोदय क्लास 6 नवोदय एक्झाम, तर तुम्हाला ही इन्फॉर्मेशन भेटून जाईल. त्यामध्ये Class 6 Navodaya exam JNVST in 2025 was held in two phases, phase 1 on January 18 and phase 2 on April 12. म्हणजेच दोन फेज मध्ये तुमच्या एक्झाम असणार आहे. फेज 1 आहे जानेवारी 18 म्हणजे 18 डेटला आणि phase 2 12 April. These dates were for the academic year 2025-26 with application deadlines having already passed in late 2024. Here are the details for 2025-26 academic years class 6 admission. तर तुम्हाला फक्त डेट बघायची आहे जानेवारी 18, फेज 1 साठी जानेवारी 18 आणि फेज 2 साठी 12 एप्रिल 2025.
आणि अप्लिकेशन डेट ही सप्टेंबर 16, 2024 ही तुमची अप्लिकेशन डेट आहे. लास्ट डेट आहे 16 सप्टेंबर जी झालेली आहे. ऑलरेडी तुम्ही फॉर्म्स भरले असतील, सबमिट केलेले असतील. आपल्याला फक्त एक्झाम डेट काय तेच बघायचं होतं, तर त्याच्यामध्ये आपली हे डेट्स आहे मित्रांनो, तुम्हाला लक्षात घ्यायचं आहे. आणि अजून काही इन्फॉर्मेशन हवी असेल तर तुम्ही असं गुगल सुद्धा करू शकता. त्यांच्या अधिकृत वेबसाईटला जाऊन नक्की तुम्ही चेक करत राहा. तर असा आपला व्हिडिओ होता. गणलो. इयत्ता 6वीचा डेट, परीक्षा डेट काय आहे हे आपण बघितलंय. तसंच जर तुम्हाला नवीन बॅच मध्ये ऍडमिशन घ्यायचं असेल तर आपल्याकडे नवीन बॅच स्टार्ट झालेला आहे, तुम्ही ऍडमिशन नक्की घ्या. त्याच्यासाठी तुम्हाला फक्त कॉन्टॅक्ट करायचा आहे 8010457760 ह्या नंबरवरती. आणि तुम्हाला अधिक माहिती हवी असल्यास तुम्ही व्हॉट्सअपला सुद्धा ह्या नंबरवरती मेसेज करू शकता, तुम्हाला अधिक माहिती पण मिळून जाईल. आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ घेऊन आम्ही तुमच्याकडे येत राहणार आहे. आणि अजून कुठली इन्फॉर्मेशन हवी असल्यास तुम्ही कमेंटमध्ये नक्की जाणवा, मी तो व्हिडिओ बनवायचा नक्की प्रयत्न करेल. Thank you.